नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी भरलेली शिमला मिरची बघतो आहे. शिमला मिरचीला ढोबळी मिरची असंही म्हणतात. तर कशी करायची ते बघूयात. यासाठी आपण 250 ग्रॅम शिमला मिरची घेतलेली आहे, पाव किलो शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता मसाला कसा करायचा पहिले बघून घेऊया. तर अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. व्यवस्थित साल निघतपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले आपले. सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. सुकं खोबरं पण आपल्याला रंग बदलतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि बघा आता छान असा रंग बदललेला आहे, काढून घ्यायचं. बेसन घेतलेलं आहे अर्धी वाटी. बेसन पण छान भाजून घ्यायचं आपल्याला. तर थोडंसं आपण तेल घालणार आहोत त्यात. 1 चम्मच तेल घातलेलं आहे मी. आणि हे भाजून घ्यायचं आता रंग बदलतपर्यंत. आणि बेसनाचा रंग आता बदललेला आहे बघा, काढून घ्यायचं हे पण. गॅस बंद करून दिला आहे मी. आणि हे खोबरं आहे आपलं सुकं खोबरं, तर सोबत कोथिंबीर घ्यायची आणि याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरवर. तर आता आपण सगळे मसाले एकत्र करून घेणार आहोत. बेसन घेतलेलं आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे आपण, जाडसर असा शेंगदाण्याचा कूट आहे. आणि हे खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण आहे. यात आपल्याला ड्राय मसाले घालायचे आहेत. तर 1 चम्मच लाल मिरची पावडर घातलेला आहे, अर्धा चम्मच जिरे पावडर आणि 1 चम्मच धने पावडर घालायचं आहे. सोबतच आपण कसुरी मेथी पण घालतो आहे, अर्धा चम्मच कसुरी मेथी. आणि मीठ घालायचं आहे, तर मीठ चवीनुसार आपण घालणार आहे. मी इथे अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि यात आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. तर 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. सोबतच तेल घालायचं आपल्याला, 1 चम्मच तेल घातलेलं आहे. आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं. तर चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही आहे, मी हाताने मिक्स करून घेते. या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे छान असं आता मिक्स झालेलं आहे. तर आता आपण शिमला मिरची बघूयात. शिमला मिरचीचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. चाकूने कट देऊन आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे.
आणि आता देठ काढल्यानंतर आपल्याला आतलं बी काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने किंवा बोटाने आतमध्ये बोट घालून सगळं बी काढून घ्यायचं आहे. मिरची आतून पूर्ण पोकळ करून घ्यायची आपल्याला. याप्रमाणे सगळ्या मिरच्या आपल्याला पोकळ करून घ्यायच्या आहेत. बरेचदा आतलं बी खराब असतं, तर त्यामुळे आपल्याला आतमध्ये मिरची बघून घेणं खूप गरजेचं आहे. आणि आता सगळ्या मिरच्या आपल्या आतमधून पोकळ करून घेतलेल्या आहेत. तर यात मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. याप्रमाणे आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर वरपर्यंत तुम्ही मसाला भरू शकता, नाही तर मग थोडासा आतपर्यंत भरला तरीही चालेल आहे. या पद्धतीने आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे सगळ्या मिरच्यांमध्ये. आणि आता भरून झालेलं आहे. तर उरलेल्या मसाल्याचं काय करायचं आपण बघणार आहोत. तर आता कढईमध्ये आपण तेल घालून घेतले 2 चम्मच. तेल गरम झालं की आपल्याला शिमला मिरची फ्राय करून घ्यायची आहे. याप्रमाणे मंद गॅसवर आपल्याला शिमला मिरची फ्राय करून घ्यायची आहे. शिमला मिरचीवर डाग दिसतपर्यंत आपल्याला फ्राय करायची आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आणि हे बघा, छान अशी ही फ्राय झालेली आहे. तर आता आपल्याला मसाला जो आपण उरवून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे. हा आपला मसाला आपण वरतून पूर्ण घालून घेतलेला. आणि आता मसाल्यामध्ये आपल्याला शिमला मिरची भाजून घ्यायची पुन्हा. याप्रमाणे थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्यात होऊ द्यायची ती. गरम मसाला घातला आहे अर्धा चम्मच. आपण शिमला मिरची भरताना त्यात गरम मसाला घातलेला नव्हता, तर हा वरतून आपण गरम मसाला घातलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, अर्धा चम्मच घातला आहे मी, कारण आपण आतमधल्या भरायच्या मसाल्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. तर थोडं बेतानेच घालायचं आणि व्यवस्थित पलटवून घ्यायची. थोडंसं पाणी पुन्हा घातलेलं आहे, अर्धा ग्लास. आणि छान आता ही मिरची आपल्याला शिजू द्यायची आहे. तर ही झाकण झाकून आपल्याला 7 ते 8 मिनिट शिमला मिरची शिजू द्यायची आहे. 7 ते 8 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. तर आता आपले 8 मिनिट झालेले आहे बघा, आणि छान अशी ही शिमला मिरची शिजलेली आहे. हिला छान असा रंग आलेला आहे.
कट करून बघून घेऊ. झालेली आहे ही, शिजलेली आहे. गॅस मी बंद करून देते आहे. आणि आता आपल्याला शिमला मिरची सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर याप्रमाणे आपली ही शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. ही आपण पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. खूप टेस्टी अशी ही भरलेली शिमला मिरची होते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर एक लाईक आत्ताच करून घ्या. व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त जवळच्या लोकांना शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पहिले बघायला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.